नमस्कार मित्रांनो, दैनिक शिवस्वराज्य चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवनवीन अपडेट्स सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळतील. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Washim जिल्ह्यातील सर्व तालुके. आपण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुके याची माहिती घेत आहोत. Washim जिल्ह्यामध्ये एकूण सहा तालुके आहेत. आपण एक एक करून सर्व तालुक्यांची नावे जाणून घेऊयात. एक नंबर आहे कारंजा, दोन नंबर आहे मंगरुळपीर, तीन नंबर आहे मानोरा, चार नंबर आहे मालेगाव, पाच नंबर आहे रिसोड, सहा नंबर आहे Washim. धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग भेटूया आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.